नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून बिग बॉस मराठीच्या घरात नवनवीन ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळाले. कुणी कानशिलात बजावली, कुणी कुणाचं हात मोडलं तर कुणी कुणाला धक्काबुक्की करताना दिसला. आणि हे सगळं पाहून आता हा सीझन लवकरच बंद करावा अशी मागणी देखील प्रेक्षकांनी वाहिनीकडे केली आहे. अवघ्या सत्तर दिवसात हा कार्यक्रम बंद होणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. अशातच पुन्हा एक धक्कादायक मोठी बातमी या बिग बॉसच्या घरातून आली आहे. निक्की तांबोळीने स्वतःच्याच डोक्यावर दगड घातला, यामुळे तिने या शोमधून काही दिवसाचा ब्रेक घेतला आहे. ती या शोमधून कायमची बाहेर व्हावी असे काहींना वाटत आहे, परंतु टॉप फाईव्हपर्यंत जाणारच असे तिच्या वोटिंग ट्रेंडमधून दिसून येते. तिचा मित्र अरबाज पटेल हा घराबाहेर पडल्यापासूनच ती या घराच्या बाहेर जाण्यासाठी विनंती करत होती. मात्र हा सीझन आता लवकरच बंद होणार असून अवघ्या काही दिवसात याचं ग्रँड फिनाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला निक्की तांबोळी ही बाहेर व्हावी असं वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.